नमस्कार सर्वांना, मी राजेंद्र सुरोसे, रॉयल शेतकरी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मकर संक्रांत, तर माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आजच्या दिवशी सर्वजण एकमेकांना भेट देऊन तिळगुळ वाटतात आणि सांगतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. त्याचप्रमाणे सर्वांनी एकमेकांना एकमेकांविषयी गोड बोललं पाहिजे, गोड वागलं पाहिजे, आनंदात राहिलं पाहिजे, दुसऱ्यालाही आनंद दिला पाहिजे, आपणही आनंद घेतला पाहिजे. असं सर्वांनी जसं आपण गोड तिळगुळ जसा गोड देतो इतरांना, त्याप्रमाणे सर्वांसोबत गोड बोललं पाहिजे, गोड राहिलं पाहिजे, आनंदात राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे माझ्याकडून तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझ्यासोबत गोड गोड बोला, मी तुमच्यासोबत गोड गोड बोलणार आहे. आणि काही मंडळींना सवय असते की तोंडावर तिळगुळ द्यायचे, तोंडावर गोड गोड बोलायचं आणि मागं कडू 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 बोलायचं. तसं काय करू नका. तोंडावरही गोड बोला आणि मागंही गोड बोला. मागं काय कोणी कोणाला काड्या करू नका, कोणाच्याही द्वेष करत बसू नका, कोणालाही काही करीत बसू नका. सर्वांनी आनंदात राहा, मस्त राहा. सर्वांना आनंद दिल्यामुळे आपल्यालाही आनंद भेटत असतो, त्याचा आपल्यालाही पुण्य भेटत असतं. त्यामुळं सर्वांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करा. परत एकदा सांगतो, तोंडावर गोड बोला, मागंही गोड बोला, कडू काय बोलू नका. जसं आपण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड तिळगुळ खातो, त्याचप्रमाणे दुसऱ्यालाही आपल्या तोंडातून गोड तिळगुळ द्या, गोड शब्द द्या आणि कोणालाही वाईट बोलू नका, कोणाविषयी काड्या करू नका. सर्वांना गोड बोला, आनंदित राहा. तसं काही काही मंडळीला सवय असतीच म्हणा, तोंडावर गोड बोलतेत, मागं टिंगल करतेत, टवाळ्या करतेत, एकूणाराची थट्टा करतेत, दुसऱ्याविषयी वाईट बोलतेत. पण तसं काय करू नका, कारण दुसऱ्याविषयी जर वाईट बोललं, दुसऱ्याविषयी जर वाईट केलं तर आपलं एक दिवस वाईट होत असतं. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि इतरांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करा. गोड बोला, वाईट काय कोणाला बोलू नका. आजचा दिवस गोड बोलायचा आहे, गोड तिळगुळ खायचा आहे. आजचा म्हणजे सर्व दिवस गोड असते, तर पण गोड सर्वांनी गोड करून घ्या, गोड माना आणि गोड बोलत राहा सर्वांना, असं तुम्हाला मला सांगायचं आहे. आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर मित्रांनो, हे माझे गरिबाचे दोन शब्द कसे वाटले ते मला अवश्य कमेंटद्वारे करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर परत एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.